गोकुळामध्ये खेळ खेळतो कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी. वृंद वाकडा रे पेंद्या सुदामन घेऊन बरोबरी.
रामा राम
तर पहा सज्जना हो, कवितेच्या माध्यमातून कवीनं वर्णन केलं, गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण बालक्रीडा करू लागले. त्यावेळेला क्रीडा तरी काय करायच्या? पूर्वीच्या काळी सगळ्या गावाची गुरं एकत्र करायची आणि चारायला जायचं. पण त्या गुरं चारता चारता भगवान श्रीकृष्ण त्यांच्या संग जायचे. मग वृंद, वाकडा, पेंद्या, सुदामा हे त्यांचे सवंगडी गुरं राखण्यासाठी. पण एकदा गुरं लावली का खेळ खेळायची, कारण वय अवखळ. अवखळ वयामध्ये आपण आपल्या मुलाला किती सांगितलं बाळा पडशील, पण ते उडी मारणारच. तसं भगवान श्रीकृष्ण सुद्धा जंगलात गेल्याच्या नंतर चेंडू लगोरीचा खेळ खेळायचे. आपल्याकडे त्याला निंगूरच्या म्हणतात. दगडावर दगड रचायचे, साईडने चेंडूने पाडायचे आणि पुन्हा तो बॉल तिथपर्यंत येऊस तर दगडावर दगड ठेवायचे, म्हणजे त्याला लगोरी शब्द आहे. मग वृंद, वाकडा, पेंद्या, सुदामा सगळे सवंगडी घेऊन भगवान श्रीकृष्ण असणाऱ्या त्या यमुना माईच्या तटावर जायचे. आणि मग जात असताना पुढं काय प्रकार झाला पहा. गाई चारण्याशी जातो यमुनेच्या तीरी, यमुनेच्या तीरी. त्या ठिकाणी व खेळ खेळतो चेंडू लगोरी. अरे खेळता खेळता चेंडू गेला, गेला कळंबावरी, गेला कळंबावरी. चेंडू काढाया कृष्ण जातो ग जातो झाडावरी. मग त्या यमुनेच्या तटावर तो भगवान श्रीकृष्ण असणाऱ्या चेंडू लगोरीचा खेळ खेळत असताना तो चेंडू फेकला गेला.
आणि त्या यमुनेच्या तीरावर असणाऱ्या कळंबाचं झाड होत, त्या झाडावर तो चेंडू अडकला. आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण त्या वृक्षावर चढले, कळंबावर चढले आणि चेंडू काढायला गेले. चेंडू जरा फांदीच्या पुढच्या तोंडाला होता. भगवान श्रीकृष्ण पुढल्या तोंडाला गेले आणि पाठीमागून फांदी मोडली आणि ती फांदी असणाऱ्या त्या डोहावर लोटलेली होती. म्हणून त्या फांदीसहित भगवान श्रीकृष्ण त्या डोहामध्ये पडले. आता याला योगायोग नाही म्हणता येणार हो, हे पूर्व नियोजित गणित आहे. कारण तिथं चेंडूने जावं, भगवान श्रीकृष्णानं त्याच्यावर जावं. अहो जो या जगाचा मालक आहे त्याला अवघड काय, कडेला बसूनही चेंडू काढू शकला असता. परंतु असणाऱ्या त्या कालियवनाचा म्हणजे कालिया नागाचा उद्धार व्हायचा होता. आणि सर्प कुळाचं सत्र कुठं माहिती तुम्हाला सगळ्यांना? दोघी बहिणी, एक विनिता आणि कद्रू, या दोघी एकाच नवऱ्याला दिल्या होत्या. मत्सर होता यांच्यामध्ये. एकीच्या पोटी सर्प झाले आणि एकीच्या पोटी दोन दुसरे जीव झाले, ते गरुड. मग एक संपाती आणि दुसरा जटायू. हा सगळा प्रकार तुम्हाला माहिती आहे. मग अशा पद्धतीनं त्या भगवंताच्या डोहामध्ये त्या फांदीसहित पडले गेले. आता पाण्यात पडले, लहान वय, पोहण्याचा काही संपर्क नव्हता आणि असला तरी तो भगवंताने आपल्याला लावला नाही. त्या डोहाच्या तळाशी गेले. त्या डोहाच्या तळाशी गेल्याच्या नंतर परमात्म्यानं म्हणजे भगवान श्रीकृष्णानं इकडं तिकडं पाहिलं तर त्या सर्पाच्या पद्मिन्या त्या राखणाला होत्या. कारण कालिया झोपला का राखण करायचं काम बायका करतात. मग त्यावेळेला ह्या भगवान श्रीकृष्णाला त्यांनी पाहिलं आणि हळूच जाऊन सांगितलं, अरे बाळा, महाराज झोपलेले, तू जा, पण जाणार नाही. आणि त्यावेळेला तो आवाज ऐकला आणि कालिया नाग झोपेमधून जागा झाला. झोपेमधून जागा झाल्याच्या नंतर असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाच्या दिशेने आला आणि असणाऱ्या श्रीकृष्णाला वेटोळे घातले. पण भगवंत येते. भगवंतानी काय केलं? तो कालिया नाग ज्या पद्धतीचा होता, जेवढ्या जाडीचा, लांबीचा, रुंदीचा होता, त्याच्या पाचपट अंग फुगवलं भगवानानं.
आणि मग अंग फुगवल्याच्या नंतर कालिया सापाला वाटलं हा वेगळाच काहीतरी प्रकार आहे. पण त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने काय केलं, असणाऱ्या कालिया नागाच्या डोक्यावर जी फडी आहे, आता भाऊ इथं थोडं खोचकही आहे तर मरू द्या, जाऊ द्या. मग त्या नागाच्या फडीवर भगवान श्रीकृष्ण उभे राहिले आणि नाच करू लागले. पण अनेक फड्याचा नाग होता तो, प्रति हल्ला करत होता. पण ज्याच्या अधीन सर्व जग आहे त्याला विषाचं कशाचं भ्याव, ते तुम्हा आम्हाला मुंगळा नसला तरी आपण आयोग करतो. आणि मग त्यावेळेला त्या सर्पाच्या डोक्यावर नाचकाम करीत असताना भगवान श्रीकृष्णानं जर्जर करून सोडलं त्याला. शेवटी तो शरण आला. शरण आल्याच्या नंतर काय सांगितलं, देवा, कारण त्या डोहामध्ये त्याने काय केलं, विष ओकलं होतं, पाणी विषारी केलं, पशु पक्षी जनावर जर कोणी पाणी पिलं तात्काळ मरत होत. म्हणून भगवंतानं त्या ठिकाणी अशी क्रीडा केली. जास्त वेळ न घेता पुढे कविता काय म्हणते पहा. कृष्ण देवानं अंग फुगवून चमत्कार केला, चमत्कार केला.
बरोबर.
कालियाचे हो मनी मोडले न घायल त्याला केला.
माझा हरी रामा माझ देवा रे निरमा निरमा या
तुला दान हो देवा मला लीला तुझी भारी, लीला तुझी भारी. शरण जातन जीवनान तो सर्वाला तारी.
अरे आ दाजी गजी जी गदाजी निरव निरव दाजी तल हरी हरी हरी.
आणि मग देव कसा आहे, जातो भाऊने सांगितलं, देव डोळ्याने दिसत नाही. कोणी म्हणत असेल मी देव पाहिला, संत वाचा जाता देव कोणाला भेटला तो माझ्या समोर आणा, मी त्याच्याकडं आयुष्यभर चाकरीला राहील. कारण देव पाहिला, देव पाहिला, पण तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे त्याला. महाराज सांगतात ज्या वेळेला मी देव पाहिला तेव्हा मी देव झालो. सांगू कसा देव कसा, देव पाहायची गोष्ट नाही.
देव पावायची गेलो, देव पावायची गेलो तिथे देवच होऊन गेलो.
हा त्यांनी अभंग केला, देव पाहावयाशी गेलो आणि देवाची होऊनी. पण देव कसा हे पाहिला ते फक्त संत आहे, पण कलियुगामध्ये तुम्हा आम्हाला भगवंत भेटणार नाही, कारण भगवंत पाहायची गोष्टच नाही. मी तुम्हाला दिसतोय, तुम्ही मला दिसता, आपण नाश पावणार आहे. एक दिवस आपल्याला या जगाचा निरोप घ्यावा लागल. परंतु संतांनी निरोप घेऊन सुद्धा संत आज जिवंत आहे. मरावे पण कीर्तिरूपी उरावे. मग जन्माला आला ना दादा, मग कीर्त कर. लय शेतीवाडी घेतली, अख्ख्या खारे कर्दुल्याची जमीन मी घेतली, काय कीर्त केली? ती ठेवूनच जाणार आहे. संघ नेता येईल का एक फनभर? पण संघ नेता येईल. मग सांगितलं, चंद्रभागेत गेल्याच्या नंतर एक गोष्ट सोडायची आणि एक घेऊन यायची. मग काय सोडायची? सहज विषय सांगतो. मनुष्य जन्माला येताना मोकळा येतो असं म्हणतात आणि जाताही मोकळा जातो. पण तो जातो का? जन्माला येताना सुद्धा काहीतरी घेऊनच येतोय आणि जाताना सुद्धा काहीतरी घेऊन जातोय. फक्त येतो नागडा, हे वस्त्र घेऊन येत नाही, एवढाच भाग आहे. आणि हे वस्त्र सुद्धा तुम्ही आम्ही घातलंय आणि ह्या भगवंतानं त्या या शरीराला सुद्धा एक वस्त्र घातलंय. ही चमड्याची पिशवी शिवली आणि सगळ्या वस्तू जिथल्या तिथं अशा. दुकानात गेलं, साखर, गूळ, तांदूळ, शेंगदाणे काय जे असेल तो प्रत्येकाचा कप्पा वेगळा आहे. या देहात सुद्धा प्रत्येकाचा भाग वेगळा आहे. आणि हे कोल्या कुत्र्यांनी खाऊ नये म्हणून भगवंताने चमड्याची पिशवी शिवली. आणि सहज जाताना आळ्यामध्ये मी कार्यक्रम ऐकला, दादा होते आनंदा भाऊ घोरपडे, कलगी पक्षाचे शायरी, आणि निजामबाईंचा कार्यक्रम होता. त्यांनी 5 मुद्रेच्या पुढचा विषय काढला. 6वी मुद्रा भाईंना विचारली. नवनाथ ग्रंथामध्ये 6व्या मुद्रेचं वर्णन आहे. आणि मग जर विषय 6व्या मुद्रेवर गेला तर त्यावर पुढे गेलं पाहिजे का रिटर्न गाडी धरली पाहिजे, बरोबर ना? मग स्वरूपात जा ना तुम्ही. मुद्रा लावायची म्हणजे स्वरूप पाहायचं, आणि ज्या स्वरूपाला पाहायचं तिथं एकरूप झालं म्हणजे शिल्लक काही राहत नाही, मोक्ष प्राप्त होतो. मग तुम्ही जर 6 मुद्रेच्या पुढचा विषय गाता आणि पुन्हा चाचरी भुचरी खेचरीवर येता, विषय रिटर्न येतो ना. पण ते वरिष्ठ शाहीर आहे, अनुभवी, आपल्यासारख्याचं बोलणं उचित नाही. मग त्या पद्धतीनं त्यांनी काय विचारलं आनंद भाऊनी, सहज भाऊ सांगतो बरं का, मध्ये चामड्यावरून विषयाला म्हणून आनंद भाऊनी सांगितलं, भाऊ ही चामड्याची पिशवी भगवंतानं शिवली, मग शिवण्याची जागा कुठे? माझं विधान नाही.
कोणत्या भागात?
मी तुम्हालाही शिवलंय, मलाही शिवलंय, फक्त जागा माहित नाही. जागा माहिती होईल, पण माहिती करून देणारा मिळाला पाहिजे. कारण भगवंताची खेळीच अशी. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्याला आपण म्हणतो, जो पंढरीमध्ये, आत्मज्ञानी गणपत बाबांनी एका गवळणीमध्ये वर्णन आणलंय. इकडं पंढरपूरमध्ये काय सांगितलं? नाही घडविला नाही बसविला, आला पुंडलिका भेटावया. जर घडवलाय नाही, बसवलाय नाही, तरी तो आला. मग जो पंढरपूरमध्ये आहे तो सुरुवातीला कुठं होता भाऊ? द्वारकेमध्ये. द्वारकेचा राया आला पंढरीशी. मग गणपत बाबांनी गवळणीत वर्णन केलं काय? द्वारकेची संपदा घेऊन आला पंढरीशी जाणं, आऊट पीठ विटेवरी उभा जोडून या चरण. मग जो पंढरीमध्ये तो आज खारेकर ते, पण ओळख नाही. आणि मग त्याची ओळख करायची. मग ती ओळख करून घेण्यासाठी दोनच जीव, गुरु सद्गुरु. मी तुम्हाला बोललो उपयोग नाही. तुम्ही गुरु केला, तुमच्या गुरुकडून तुमच्या मनाला बोध झाला. काही गोष्टी भाऊनी मागा सांगितलं, अभंगाचा अधिकार कोणाचा आहे गायचा. खरंय भाऊ तुमचं. तो ज्या गोष्टीचं आचरण करील मग त्याला डीजे लावला आणि मग भगवंत भेटला असं सांगा. साधू संतांना काय वेळ लागलं होतं का एकांतात जायचं? तुकाराम महाराज भंडाऱ्या डोंगरावर, भामचंद्र डोंगरावर जाऊन बसायचे. कारण आहे त्याला, कारण भगवंत गाजा वाजा थांबतच नाही. मग एकांतात गेल्याच्या नंतर एकरूपता होती, मनाला आकळावा लागत, कारण मनासारखं चंचल दुसरं काहीच नाही. बंदुकीपेक्षा, वाऱ्यापेक्षा, पाण्यापेक्षा, अग्नीपेक्षा जास्त गती मनाला आहे. कार्यक्रम खारेकर ते, पण आता मन माझं लाल किल्ल्याचा विचार करतोय, झेंडा फडकावला, किती वेगाने गेलं. मनाच्या वेगाची गती कशातही मोजता येत नाही. गाडीमध्ये मीटर दिलाय, 80 स्पीडने पळाली, 20 ने पळाली. मनुष्य देह साधारणतः 20च्या स्पीडने चालतो, पटपट पळाला तर गाडी पळते 100ने. पण मनाची वेग गती हे मोजण्यासाठी अजून परिमाण विज्ञानाने तरी नाही काढलं भाऊ. पण अध्यात्मामध्ये शास्त्राने सांगितलंय मनाला गती किती. मग तो विषय थोडा खोल मधला आहे. मग मनाची गती मोजायची ती एकांतात मोजावं लागल. तरी बहुतांशी माऊलींनी सांगितलं हरिपाठात अजप अजप. इकडे आत्मज्ञानी गणपत बाबा सांगतात पूरक कुंभकरेचक. तिकडे एकनाथ महाराज म्हणतात आबक दुबक.
मग या तीन गोष्टी अजपाजप माऊलींनी वर्णन केलं. अजपाजप म्हणजे काय? ज्याच्यावर आपलं लक्ष नाही पण तो चाललेला आहे. तुमचा श्वास दिवसाचे 12, रात्रीचे 12, मिळून 24 तास. आणि या 24 तासामध्ये तुम्ही जर गणित लावलं, कॅल्क्युलेट केलं तर 21,600 एवढं अंतर पार करतो. आता बाबांनी त्याला दुजोरा दिलाय पुढं 25, गवळणीत वर्णन आहे. 21,625 वासरे तान्ही लावली जिच्या तिच्या तानी. मग आता 25 हे 5 तत्वाचं बनलं म्हणून 25 झालं पाचाचं, पण खरं 21,600चे. आणि मग 21,600 हे गणित बाबांनी केलं, माऊलींनी केलं आणि तुम्हा आम्हाला सांगितलं. पण आपण सांगा बरं, आता इतका वेळ तुम्ही बसलो, आम्ही बसलो, आपलं लक्ष आहे का आपण किती श्वास घेतला, किती सोडला? हे सारखं चालू आहे. याने जर आज जायचं बंद केलं तर एक तासाने सांगतील याला खालच्या आळेला घ्या, आतमध्ये जायचं बंद केलं. आणि मग भगवंत तोच आहे जो ह्या डोळ्याला दिसत नाही. मग डोळ्याने दिसत नाही ती गोष्ट पाहायची कशी देवा?
नाही नाही, एका कवितेचं म्हणणं आहे 21,644 45.
आहे ना, मी ऐकलेलं ते पण. पण माऊलींच्या पुढे तुम्ही आम्ही नक्कीच नाही. जगाची माऊली ती. मग जर 45 असेल तर माऊलींना काय वेळ लागलं होतं का नको लिहायला? जगाची माऊली जी झाली, माऊलींनी 21,600 सांगितलं, गणपत बाबांनी सुद्धा 21,600 सांगितलं, पण 5 तत्वाचा देह बनला म्हणून 5 5 25 झाली. 44 नाही आणि 45 नाही, हे वरचे 5 धरू नका गणितात. माऊलींपेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही दादा, बरोबर ना? कारण ज्याचं याच्यावर नियंत्रण आलं त्याला भगवंत प्राप्तीचा मार्ग सोपा होतो. कारण भगवंत दिसतच नाही, या डोळ्याला तर नक्कीच नाही. त्याला दुसरा डोळा वापरावा लागतो जो भगवान शंकराला आहे, तिसरा डोळा. ते तरी आपल्याला दिसतंय चित्रामध्ये, तिसरा डोळा भगवंताला आहे. तुम्हा आम्हालाही तिसरा डोळा आहे, पण तू उघडायची ताकद सद्गुरू मध्ये आहे. ज्ञानाचा डोळा. अध्यात्म आत्मसात केलं. भाऊने मागा 3.5 हात 1.25 हात रुंदीच्या याच्यातलं सगळं वर्णन केलं भावाने, अगदी बरोबर आहे. हे बाहेर जे दिसतंय ना, हे तुमच्या आमच्या ह्या कल्पनेच्या डोळ्याने दिसत.
पण भगवंताला पाहायची वाणी मात्र ती परेच्या पलीकडे सांगितली. चार वाणी परापश्यंती मध्यमा वैखरी. तोंडाने बोलतो वैखरी आहे, मध्यमा पश्यंती परा या ठिकाणी चालती. आणि खरा भगवंत तो त्या ठिकाणी बसलाय. खालून वर जायचं पायरी पायरी, एकदम वर जाता येत नाही. नगरला जायचं रिक्षा पकडायची, मध्ये 2 स्टेशन लागतील ना कोणती तरी वाडी वस्तीची. मग भगवंताकडे जायचं, इकडे 7 स्टेशन आहे. ही 7 स्टेशन पास करून भगवंताजवळ जायचं, पण सहजासहजी नाही राजा. ते संत पुरुषांना जमलं, तुम्हा आम्हाला नाही काम. आपण परमार्थिक जीव नाही, प्रपंचात. आपण पायरी उतारलो तरी मग मागचा विचार, गाई सुटली वासरू प्यालं, 4 लिटर कमी दिलं लाईट गेली, हा आपला इकडला भाग आहे. पण संत याच्या पलीकडे जाऊन विचार करतात आणि त्याच्यासाठी बाबांनी एक अभंग केला. काय? उघडी दृष्टी तटस्थ करा, डोळ्याचा डोळा हेरा. मग आता उघडी दृष्टी, तुमचं आमचं डोळा उघडच आहे ना, पण हा डोळा नाही, तो डोळा, आणि तो उघडला तर भगवंत दिसतात. म्हणून इकडे यमुनेच्या तीरी असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाने त्या डोहामध्ये कालिया नागाच्या डोक्यावर थैमान घातलं आणि ते जर्जर झाल्याच्या नंतर त्या पद्मिनी त्या भगवान श्रीकृष्णाला सांगतात, देवा आम्ही शरण आलो, आम्हाला जीवदान द्या. आपणही म्हणतो अहो त्यांनी माफी मागितली, शरण आलं, मग त्याला का मरण द्यायचं का? हा आपण म्हणू शकतो द्या मारून मरू द्या, का आपलं काही जात नाही. पण भगवंतानी उत्पत्ती केली, सांभाळणाराही तोच आहे आणि घालवणाराही तोच आहे. मग त्याच्या मनात द्वैत कसं उभं राहील? कारण भाऊनी 6 मागा गवळणीच्या याच्यातून वर्णन केलं, 6 सहाच आपले शत्रू. एक एक विकार घालायला हे आयुष्य पुरणार नाही भाऊ. मग 6 घालवायचे, मग किती आयुष्य घ्यावं लागेल आपल्याला? पण कृता त्रेता द्वापारी बहु आयुष्य होते, पण कलियुगामध्ये 100च गणले आणि 100 गणले म्हणजे ते आपले नाही, आपण उसने घेतल्यात लोकांकडून, कुत्र्याचे, बैलाचे, गायीचे उसने. आपल्याला आहे ना खरे 40च. हे 60 गोळा केले म्हणून 100 झाले, जागला तर जागला भाज्यानी. <laughs> म्हणून शरण आल्याच्या नंतर भगवंतानं त्या कालिया नागाला जीवदान दिलं. कारण भगवंत जाणताय सर्पकुळ जर नाश पाहून द्यायचं नसेल तर याला वाचलं पाहिजे. आणि मग त्या असणाऱ्या कालिया नागाला भगवंतानं जीवदान दिलं आणि ते ठिकाण सोडायला लावलं. तो भाग आपण नंतर कधीतरी पाहू, वेळेच्या अभावी आता शेवटच्या टप्प्यात कविता आहे, नंतर विषय पुढे तुमच्याकडे आहे. म्हणून पुढे काय प्रकार झाला पहा. यमुना डोहात कालिया नाग रहिवास करी, रहिवास करी. गोकुळामध्ये व खेळ खेळतो कृष्ण मुरारी.
दाजी गजी दाजी जिरव जिरव दाजी चाल हरी हरी हरी.
गुरु गोधर्म मस्तक माझे हात शिरी धरी, हात शिरी धरी. त्यांच्या कृपे देव शाहीर माधव गातो डफावरी.
दाजी गजी दाजी जिरव जिरव दाजी चाल हरी हरी हरी.
ए गोकुळामध्ये व खेळ खेळतो कृष्ण मुरारी ना.
कृष्ण मुरारिया.
ए वृंदवाकडान पेट्या सुदामा घेऊन बरोबरी ना वैर.